आणि यानंतरची बातमी येते nagpurमधून. आईसोबत कपडे धुवायला गेलेल्या दोन मुलींचा कालव्यात बुडून मृत्यू झाल्याचं समजतंय. या घटनेमध्ये आई सुदैवाने बचावलेली आहे. मौदा तालुक्यामधल्या खात गावामधली ही घटना आहे. मृत मुलींची नावं ही प्रगती डहाके आणि साक्षी डहाके अशी आहेत. रजत वशिष्ठ आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रजत,
नम्रता, आज दुपारी खात गावामध्ये ही घटना घडली आहे. या दोन्ही मुली त्यांच्या आईसोबत तिथे गेलेल्या होत्या, मात्र पाय घसरून त्या कालव्यामध्ये पडल्या आणि त्याच्यानंतर वाहतं पाणी असल्यामुळे ते वाहून समोर निघून गेल्या आणि थोड्या अंतरावर त्या दोघींचे मृतदेह सापडलेले आहेत.
बर.
आईने दोघांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते त्यांना त्याच्यामध्ये यश आलेलं नाहीये. गावकऱ्यांनी आईला तर वाचवलेलं आहे, मात्र यामध्ये दोन्ही मुलींचा मृत्यू झालेला आहे. नम्रता.
नक्कीच रजत, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.